नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यापुढे एक नवीन विषय घेऊन आली आहे की बऱ्याच विद्यार्थ्यांची मला मेसेज आणि कॉल येत आहेत की मॅडम, आता एक्झाम आमची झाली आणि पुढे काय? तर त्याच्याबद्दल अगदी मी तुम्हाला डिटेल्समध्ये हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तुम्ही अगदी स्क्रीनवरती पाहू शकता. इथे मी दिलेलं आहे की NEET2024 exam over, what is the next step? Okay, असं दिलेलं आहे. म्हणजेच की आता आपली 2024ची एक्झाम झाली आणि आता पुढे काय करायचं ह्याच्याबद्दल अगदी मी तुम्हाला पूर्ण डिटेल्समध्ये आज तुम्हाला याच्याबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहे. अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज आणि मुलांना किती मार्क पडल्यानंतर कुठे ॲडमिशन्स घ्यायचं, कोणत्या फील्डला घ्यायचं आणि प्रत्येक विद्यार्थ्यांना एक आपल्या आपल्या रेंजप्रमाणे कोणत्या फील्डला ॲडमिशन्स आणि कुठल्या medical, BMS, BHMS, MBBS, BPTH, physiotherapy आणि वेटरनरी ह्या प्रत्येक फील्डला कोणत्या कोणत्या फील्डला ॲडमिशन्स घ्यायचं त्याच्याबद्दल अगदी मी तुम्हाला आज डिटेल्समध्ये सांगणार आहे प्रत्येकाच्या मार्काने. तर तुम्ही आपला स्कोअर प्रमाणे पाहू शकता की आपल्याला कुठल्या गव्हर्मेंट किंवा प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्मेंट किंवा डीम्डमध्ये कुठे ॲडमिशन्समध्ये आपण बसू शकतो. तर इथे तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, what will be expected score हे मी तुम्हाला काढलेलं आहे. म्हणजेच तुमचे मार्क किती येणार असं तुम्हाला एक अंदाज वाटत असतो. तर बऱ्यापैकी विद्यार्थी म्हणतात की मॅडम, आम्हाला 500+ असतील तर ह्या विद्यार्थ्यांना खूप चांगली गोष्ट आहे, गुड न्यूज कुठे भेटण्याची. काही विद्यार्थी म्हणतात मॅडम, आम्हाला फ्री 320 पडतील. काही विद्यार्थी म्हणतात आम्हाला 150 पडतात. अगदी प्रत्येकाच्या मार्कनुसार मी तुम्हाला प्रत्येक फील्डमध्ये कुठे कुठे ॲडमिशन्स भेटू शकतं ह्याच्याबद्दल मी तुम्हाला डिटेल्समध्ये अगदी सांगणार आहे. आणि पुढे तुम्ही पाहू शकता, इथे मी दिलेलं आहे की what are the options availability, कोणते कोणते ऑप्शन्स अवेलेबिलिटी असतात आणि अगदी प्रत्येक मार्कावरती त्याच्याबद्दल. तर इथे तुम्ही पाहू शकता, मी ते काढलेलं आहे, MBBS काढलेलं आहे आणि इथं BDS काढलेलं आहे म्हणजे डेंटल आणि BMS काढलेलं आहे आयुर्वेदिक, BHMS काढलेलं आहे होमिओपॅथी आणि BVSc म्हणजेच वेटरनरी आणि BUMS म्हणजे युनानी, BPTH म्हणजेच फिजिओथेरपी आणि BSc nursing, B pharmacy आणि पॅरामेडिकल. ओके, त्याच्याबद्दल मी अगदी पूर्ण अगदी कोणते कोणते ऑप्शन्स अवेलेबल आहेत त्याच्याबद्दल अगदी डिटेल्समध्ये तुम्हाला आज मी पूर्ण स्क्रीनवरती सांगणार आहे. आणि ज्या काही विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ माझा आवडला असेल तुम्ही नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि जेणेकरून तुमचे जे मित्र किंवा फ्रेंड्स आहेत त्यांनाही जे 2024मध्ये एक्झाम्स दिलेले आहेत त्याही विद्यार्थ्यांना युजफुल हा खूप व्हिडिओ राहणार आहे. त्याही विद्यार्थ्यांना तुम्ही शेअर करा की जेणेकरून त्यांचाही फायदा होईल. तुम्ही अगदी स्क्रीनवरती तुम्ही पुढे पाहू शकता की मी कोणते कोणते ऑप्शन्स इथे दिलेले आहेत की how to select your field, म्हणजेच त्यानुसार तुम्ही कोणता कोर्स निवडणार आहे, निवडला पाहिजे. आणि ज्या विद्यार्थ्यांना बऱ्यापैकी घरामध्ये या विद्यार्थ्यांचे मेडिकल फील्डमधले कोणी नसतात, त्यामुळे त्या विद्यार्थ्यांना बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना फील्ड्स माहिती नसतात. जे आपले गावाकडले पॅरेंट्स आहेत त्यांनाही मेडिकल फील्डबद्दल बऱ्यापैकी माहिती नसते. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांना कोणता कोर्स निवडायचा त्याच्याबद्दल पण अगदी डिटेल्समध्ये सांगणार आहे. आणि good mark government college options, अगदी ज्या काही विद्यार्थ्यांना चांगले अगदी मार्क म्हणजेच 500 to 550+ भेटत असतील तर त्या विद्यार्थ्यांना गव्हर्मेंट कॉलेजचं कोणतं कॉलेज मिळेल आपल्या महाराष्ट्रामधून 85% कोठ्यामधून, म्हणजेच स्टेट महाराष्ट्र जो कोटा आहे त्याच्यामधून कुठलं गव्हर्मेंट कॉलेज भेटेल आणि पहिल्या 10मधले कोणते कॉलेजेस भेटू शकतात ते पण त्याच्याबद्दल पण मी आज तुम्हाला सांगणार आहे. आणि पुढे तुम्ही पाहू शकता, low mark interested to do medical option private आणि डीम्ड, ह्याच्याबद्दल पण मी आज डिटेलमध्ये सांगणार आहे. ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी 150 वा टू 200 ह्या मार्कचे जे विद्यार्थी रेंजमध्ये आहेत, काही कारणास्तव त्यांचे सिली मिस्टेक झालेले आहेत आणि त्यांचा रेंज जर कमी येत असेल तर त्यांना पण त्याही विद्यार्थ्यांना अगदी मेडिकल ऑप्शन्समध्ये प्रायव्हेट आणि डीम्ड युनिव्हर्सिटी आहेत की जेणेकरून बऱ्याचपैकी पॅरेंट्सला माहिती नाही, त्याच्याबद्दल पण आज मी तुम्हाला डिटेल्समध्ये सांगणार आहे. तर अगदी तुम्ही व्हिडिओ माझा शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर इथे मी अगदी तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवते की इथे मी काढलेलं आहे 550 to 720 मिळाले तर काय करायचं, ह्याच्याबद्दल मी आज तुम्हाला सांगते. तर तुम्ही पाहू शकता 550 to 720 हे मार्क जर विद्यार्थ्यांना येत असेल तर खूप चांगली आणि आनंदाची गोष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. अगदी तुम्हाला आपले जे 85% कोठ्यामधले MBBS government college कुठलंही भेटू शकतं. अगदी मुंबईपासून, अगदी मुंबई, पुणे टू पश्चिम महाराष्ट्रामध्ये पण बरेच कॉलेजेस आहेत MBBSचे, तिथेही तुम्हाला ॲडमिशन्स भेटण्याचे 100% चान्सेस आहेत. तर ज्या विद्यार्थ्यांना 550 प्लस मार्क असतील त्या विद्यार्थ्यांना टेन्शन घ्यायची काहीच कारण नाही आहे. ओके, आणि पुढचा तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती 300 to 550 मिळाले तर काय करायचं. 300 to 550 जर मार्क मिळाले तर त्या विद्यार्थ्यांनी अगदी समजा MBBSला जर त्यांना भेटण्याची शक्यता फार कमी आहेत आणि जर जे शेड्यूल कास्टमध्ये येतात त्या विद्यार्थ्यांना 550च्या 500 to 550मध्ये जर मिळत असेल तर त्यांना जवळपास इकडे आपले परभणी किंवा सिंधुदुर्ग, रत्नागिरी ह्या इथे तुम्ही शेवटच्या राऊंडमध्ये तुम्ही ट्राय करू शकता. तिथे तुम्हाला ADMISSION भेटण्याचे चान्सेस आहेत 500 to 550च्या मध्ये असेल तर. पण 300च्या वरती असेल तर त्या विद्यार्थ्यांनी नाराज होण्याचं काहीच गरज नाही. त्या विद्यार्थ्यांना BAMS आयुर्वेदिक किंवा BHMS किंवा वेटरनरी BV म्हणजेच वेटरनरी आणि काही विद्यार्थ्यांना BPTH म्हणजेच फिजिओथेरपी आणि बाकी BUMS म्हणजेच युनानी ह्या पण फील्डला तुम्हाला ॲडमिशन्स भेटू शकतं अगदी गव्हर्मेंट कॉलेजमध्ये. हे 300 to 550च्या मार्कमध्ये अगदी ओपन कॅटेगरी पण विद्यार्थ्यांना तुम्हाला त्या ठिकाणी ADMISSION भेटण्याचे 100% चान्सेस असतात. आणि पुढचा तुम्ही थर्ड पॉईंट पाहू शकता, 300पेक्षाही कमी झाले तर काय करायचं. ज्या विद्यार्थ्यांना 300पेक्षा मार्क कमी आहेत त्या विद्यार्थ्यांनी कुठे घ्यायचं ADMISSION, त्याच्याबद्दलही मी तुम्हाला सांगते. अगदी कमी मार्क असेल तर तुम्हाला BMS भेटण्याचं ओपन कॅटेगरीमध्ये थोडासा डाऊट आहे, पण BHMS तुम्हाला 100% ॲडमिशन्स BHMSला गव्हर्मेंट सीट्स तुम्हाला भेटू शकते. अगदी लास्ट इयरला शेवटच्या राऊंडमध्ये 178 मार्कालाही BHMS ला गव्हर्मेंट सीट मिळालेली होती आपल्या महाराष्ट्रामध्ये 85% कोठ्यामधून. आणि ज्या विद्यार्थ्यांना BHMS केल्यानंतरसुद्धा बऱ्यापैकी मेडिकल ऑफिसर म्हणून जॉब लागतो. लास्ट इयरलाच आपल्या केरळ राज्यामध्ये अशी एक न्यूज आली होती की तिथेही BHMS डॉक्टरांना मेडिकल ऑफिसर म्हणून गव्हर्नमेंट जॉब बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना मिळाले होते. त्यामुळे BHMS करणं पण खूप चांगली गोष्ट आहे. आणि ज्या काही विद्यार्थ्यांनी ओपन कॅटेगरीमध्ये आहेत, त्यांना पण 300+ असेल तर BHMSला आरामात त्यांना भेटतो, नंबर लागत असतो. आणि 300पेक्षा कमी म्हणजेच तुम्ही ते स्क्रीनवरती पाहू शकतो मी, अगदी 150, ज्या विद्यार्थ्यांना BHMS 300पेक्षा कमी मार्क असतील आणि कॅटेगरी नसेल, जे ओपन कॅटेगरी असेल, त्या विद्यार्थ्यांना BHMS पण भेटू शकतं. आणि जे विद्यार्थी अगदी कॅटेगरीमध्ये असतात, त्या विद्यार्थ्यांना अगदी एक 150 टू 150पेक्षा पण कमी मार्क असेल तरीही तुम्हाला BHMS medical college गव्हर्नमेंटचं भेटू शकतं. आणि त्यापेक्षा अगदी जस्ट विद्यार्थी अगदी 100 मार्क किंवा अगदी 80 मार्क असे ज्या विद्यार्थ्यांना आहेत आणि ते कॅटेगरीमध्ये असेल तर त्यांच्या पालकांचं जर इन्कम 8 लाखापेक्षा जर कमी असेल तर त्या विद्यार्थ्यांनाही तुम्हाला त्या कॉलेजमध्ये गव्हर्नमेंट सीट भेटत असते. हे पण तुम्ही लक्षात घ्या. आणि बऱ्यापैकी विद्यार्थी पुढे मी असं सांगू इच्छिते की बऱ्यापैकी विद्यार्थी पार्शियल ड्रॉप घेतात. पार्शियल ड्रॉप म्हणजे ज्या बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना 500+ मार्क नाहीत आणि त्यांना MBBSच करायचं आहे, तर ते BMSला ॲडमिशन्स स्टार्टिंगला आधी ह्या BMSला ॲडमिशन घेऊन ठेवतात आणि MBBSची तयारी करतात. पण जर त्यांना नेक्स्ट इयरला जर MBBSला जर ॲडमिशन मिळालं आणि त्यांना जर BMSची जर सीट सोडायची असेल, तर तेव्हा त्यांना जवळजवळ 3 लाखाचं त्यांना दंड भरावा लागतो. हे गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आणि जे काही विद्यार्थी पुन्हा परत आणखीन त्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की नाही, आम्ही ह्या वर्षी BDSला ॲडमिशन्स घेतो आणि नेक्स्ट इयरला आम्ही MBBSचा विचार करतो, ह्यासाठी ते ड्रॉप घेतात. त्या विद्यार्थ्यांसाठी पण मी एक सांगू इच्छिते की ज्या विद्यार्थ्यांनी ह्या वर्षी BDSला घेतलं आणि MBBSसाठी त्यांनी अभ्यासाला तयारी लागली आणि नेक्स्ट इयर त्यांना MBBSला गव्हर्नमेंट सीट मिळाली, तर त्यांना BDS seat सोडण्यासाठी जवळजवळ 10 लाखाचा फाईन भरावा लागतो. ही पण गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. तर कुठल्या विद्यार्थ्यांनी पार्शियल ड्रॉप घ्यायचा आणि कुठल्या विद्यार्थ्यांनी पार्शियल ड्रॉप नाही घ्यायचा, हे पण प्रत्येकाने आपापलं डिपेंड असतं. ज्या काही विद्यार्थ्यांना डाऊट आहे त्यांनी नक्कीच मला कॉल मेसेज करून ह्याच्याबद्दल तुम्ही डिटेल्समध्ये विचारू शकता. अगदी पार्शियल ड्रॉप घ्यावं की नाही, की जे विद्यार्थ्यांना असं वाटतं की 500+ आम्हाला मार्क नक्कीच पुढच्या वर्षी पडतील, त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच तुम्ही ड्रॉप घेऊ शकता. पण तुम्ही पार्शियल ड्रॉप घेऊ नका, जेणेकरून तुमचे 10 लाखाचं नुकसान होईल. ही पण गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. बऱ्यापैकी पॅरेंट्सला आणि विद्यार्थ्यांना ही गोष्ट माहीत नाही. ओके. आणि BHMS केल्या, कमी मार्क भेटले, BHMS गव्हर्नमेंटला मिळालं तरी पण तुम्ही पुढे MBBS करू शकता आणि सॉरी, BHMS केल्यानंतर MD करू शकता. ही पण गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. MD करूनसुद्धा तुमचं करिअर तुम्ही चांगलं करू शकता.
आणि पुढे तुम्हाला मी आणखी स्क्रीनवरती असं दाखवू इच्छिते की ड्रॉप घ्यायचा तर कधी घ्यायचा, तर ड्रॉप घ्यायचा तर त्या विद्यार्थ्यांनी केव्हा घ्यायचा, तर ज्या विद्यार्थ्यांना 500 to 550 plus mark पडत असतील आणि त्यांना कॉन्फिडन्स असेल की एक वर्षामध्ये मला नक्कीच 550 प्लस पडतील आणि माझं गव्हर्नमेंट सीट मिळण्याचं स्वप्न पूर्ण होईल, त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच ड्रॉप घ्या, म्हणजे जेणेकरून तुमचा लॉस होणार नाही. तुम्ही पार्शल ड्रॉप घेऊन तुम्ही सीट BMS किंवा BDSला घेऊन तुम्ही जर MBBSसाठी ड्रॉप घेत असाल आणि नेक्स्ट इयर तुमचं MBBSला ADMISSION झालं तर तुम्हाला BDS करून तुम्ही जर ड्रॉप घेतला असेल तर तुम्हाला 10 लाखाचं फाईन भरावं लागतं आणि BMS करून ड्रॉप घेतलं तर 3 लाखाचं फाईन भरावं लागतं. ही पण गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. ओके मित्रांनो, एवढंच मी ह्या निमित्तानं आज मी तुम्हाला डिटेल्समध्ये अगदी घेऊन आले होते की अगदी 550 to 720 मिळालं तर काय करायचं, 300 to 550 मिळालं तर काय करायचं, किंवा 300पेक्षा कमी मार्क मिळालं तरी कशाला ADMISSION घ्यायचं, किंवा ड्रॉप कधी घ्यायचा, याच्याबद्दल तुम्हाला डिटेल्समध्ये सांगितलं आहे. आणि ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी आमचा पेड काउन्सिलिंग सध्या चालू झालेला आहे, इथे मी माझं नाव डॉक्टर सरोज आणि माझा हा कॉन्टॅक्ट नंबर दिलेलाच आहे. ज्या काही विद्यार्थ्यांना अधिक माहिती पाहिजे असेल तुम्ही नक्कीच मला मेसेज किंवा कॉल करून विचारू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेलाच आहे आणि माझी व्हॉट्सअप लिंक पण दिलेलीच आहे. ज्या काही विद्यार्थ्यांना त्या लिंकवरती क्लिक करून आमच्या व्हॉट्सअप फ्री ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तुम्ही नक्कीच होऊ शकता आणि पुढचे माझे सगळे व्हिडिओ पाहू शकतात. ओके मित्रांनो, सगळे तुमचे स्वप्न पूर्ण करा. All the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.